नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेतील लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. आता सर्वांना हक्काचे घर मिळणार आहे. महाराष्ट्रासाठी सुमारे वीस लाख नवीन घरे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत मंजूर झालेली आहे. मग मित्रांनो, आता तुमच्यासाठी खुशखबर आहे की नवीन घरकुल यादी ही आता प्रसिद्ध झाली आहे आणि ती मोबाईलवर तुम्ही दोन मिनिटात घर बसल्या बघू शकता. जर यादीत तुमचे नाव नसेल तर आता पुन्हा सर्वे होणार आहे. त्या सर्वेमध्ये तुमचे नाव येऊ शकते किंवा तुम्ही स्वतः सर्वे करू शकता. मग ग्रामपंचायतनुसार तुमच्या घरकुल यादी कशी बघायची याविषयी आपण माहिती बघणार आहोत. ती यादी तुम्ही डाउनलोड करू शकता. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही गुगलवर यायचं आहे. मग या ठिकाणी दोन मिनिटात तुम्ही तुमचे घर घरकुल यादी बघू शकता. मग त्या ठिकाणी घरकुल यादी बघण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचं आहे बघा P M A Y G N I C dot in या संकेतस्थळ स्थापन आपण टाकल्यानंतर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीनं पेज ओपन होईल. असं पेज ओपन झाल्यानंतर खाली यायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल बघा पहिलीच website P M Y G dot N I C dot in या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण अशा पद्धतीने पेज हे ओपन होत आहे. असं पेज ओपन केल्यानंतर आणखी आपण खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर बघा इकडं साईडला तीन रेषा दिसत आहेत, त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर असे ऑप्शन तुम्हाला मेनू दिसतील. मग या मेनूमध्ये आवास स्वॅप या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आवास स्वॅपला क्लिक केल्यानंतर तुम्हाला असे आणखी पाच दिसतील, त्यापैकी दुसरा नंबरचा रिपोर्ट याला क्लिक करायचा आहे. मग रिपोर्टला क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली पुढील पेज ओपन होईल. त्या ठिकाणी खाली सगळ्यात खाली यायचं आहे. सर्वात खाली आल्यानंतर बेनिफिशरी डिटेल ऑफ व्हेरिफिकेशन या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढील पेज ओपन होईल. मग हे पुढील पेज ओपन झालं की याच्यामध्ये तुम्हाला माहिती भरायची आहे. मग त्या ठिकाणी स्टेट म्हणजे स्टेट आपलं महाराष्ट्र राज्य भरायचं आहे. नंतर तिथं क्लिक करायचं आहे. नंतर जिल्हा त्या ठिकाणी व्यवस्थित निवडायचा आहे. तुमचा जो जिल्हा असेल तो निवडा आणि त्या ठिकाणी परत पुढे आल्यानंतर तुमचा तालुका निवडायचा आहे. तिथं क्लिक केल्यानंतर मग तुमचा तालुका येईल. तुमचा जो योग्य तालुका असेल तो निवडा. नंतर बघा या ठिकाणी तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुमची या ठिकाणी ग्रामपंचायत येईल. ग्रामपंचायतचं नाव या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. मग निवडा ग्रामपंचायत निवडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं साल निवडायचं आहे. गाव किंवा ग्रामपंचायत निवडल्यानंतर तुमचं साल म्हणजे आता नवीन यादी आपल्याला बघायची आहे. आधी तेवीस चोवीसपर्यंत यादी येत होती, आता चोवीस पंचवीसची यादीसुद्धा या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे.
मग चोवीस पंचवीसच्या यादीत तुमचं नाव आहे किंवा नाही ते बघण्यासाठी आपण योजना निवडायची आहे. मग इथं योजना आहेत, मग आपल्या कोणत्या योजनेतून आपल्याला घरकुल मिळालं आहे, इथं विविध योजना आहे. तर मग आपल्याला प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण यामध्ये आपले नाव बघायचे आहे, त्या ठिकाणी आपण क्लिक करायचं आहे. मग क्लिक केल्यानंतर बघा अशा पद्धतीनं या ठिकाणी तुम्हाला इथं कोड विचारला जाईल. मग त्याचं उत्तर काढून आपण तिथं जो काही येईल ते आपण त्या ठिकाणी लिहायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. जर तुम्हाला माहिती नसेल तर आलं नसेल, चुकलं असेल तर परत या ठिकाणी हे जे गोल दिसतं आहे त्या ठिकाणी क्लिक करायचं, म्हणजे रिफ्रेश होईल आणि तुम्हाला त्या ठिकाणी करता येईल. आणि सबमिट केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं तुमचं यादी या ठिकाणी गावानुसार तुमच्या ग्रामपंचायतनुसार यादी तुम्हाला बघायला मिळणार आहे. मग तुम्ही या ठिकाणी ही यादी बघितल्यानंतर तुम्हाला आणखी व्यवस्थित बघायची असेल तर त्या ठिकाणी डाउनलोड पर्यायाला तुम्ही क्लिक करायचं आहे आणि पी डी एफ डाउनलोड करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पी डी एफ तुमच्यासमोर येईल आणि तुमच्या सर्व काही माहिती डिटेल त्या ठिकाणी येऊन जाईल. तुमचं नाव त्या ठिकाणी बघायला भेटेल, तुमचं त्या ठिकाणी कधी मंजूर झालं आहे त्या ठिकाणी म बघायला मिळेल, किती पैसे मिळणार आहेत ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. मग या ठिकाणी अकरा नऊ दोन हजार चोवीसला मंजूर झाले आहे. किती पैसे मंजूर झाले तर एक लाख वीस हजार रुपये या ठिकाणी तुम्हाला मंजूर झालेले आहे. मग अशा पद्धतीने ही यादी तुम्ही बघू शकता. तुमचे नाव जर या यादीत नसेल तर नवीन सर्वे होणार आहे, तर त्यामध्ये तुमचे नाव शंभर टक्के येईल आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. जर स्वतः सर्वे करायचा असेल तर तुम्ही याच वेबसाईटवर दोन ॲप दिलेले आहे, त्या ठिकाणी तुम्ही स्वतः सर्वे करू शकता. मित्रांनो, अशी प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती होती. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट या योजनेविषयी आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील.